माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो खऱ्या अर्थानं या समाजामध्ये ज्यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेळ केली ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी देखील नतमस्तक होतो त्याचबरोबर ज्यांनी लोकांमध्ये अंगार फुलवला असे लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना देखील नमन करतो आज ज्यांची पुण्यतिथी आहे खऱ्या अर्थानं ज्यांनी आम्हाला हिंदू असण्याचा गर्व शिकवला ते आमच्या सर्वांचे लाडके हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनाही पुण्यतिथीच्या निमित्ताने नमन करतो मंचावर उपस्थित या नाशिकच ज्यांच्यावर प्रेम आहे ते मंत्रिमंडळातले आमचे सहकारी गिरीश भाऊ महाजनजी आपल्या नाशिक मध्यच्या लोकप्रिय उमेदवार आणि ज्यांचं ओघावतं वक्तव्य आत्ताच आपण ऐकलं त्या ते फरांदे नाशिकमध्ये आम्ही दोन लाडक्या बहिणी दिलेल्या आहेत त्यामुळे नाशिकच्या दुसऱ्या आमच्या तडफदार आमदार सीमाताई हिरे आणि नाशिक पूर्वचे आमचे पहलवान तडफदार आमदार राहुल ढिकलेजी सरोजताई अहिरे बाळासाहेब सानप रवीजी अनासपुरे गुजरातचे आमदार माझे परममित्र अमित ठाकर प्रशांत जाधव पूनमबाई मकवाना लक्ष्मण सावजी आशिष नाहर विजय साने श्याम बडोदे आमचे महानुभाव पंथाचे आदरणीय महंत चिरडे बाबा सतीश नाना कुलकर्णी दीपक इंगळे प्रकाश लोंढे पवन भगूरकर रंजन ठाकरे गिरीश पालवे प्रकाश नन्नावरे सुरेश पाटील अनिल जाधव गणेश उजवणे अमृताताई पवार आमचे प्रवक्ते अजित चव्हाण प्रदीपजी पेशकर मंचावरील सर्व मान्यवर कोणाचं नाव सुटलं असेल तर नाव लिहून देणाऱ्याची चूक आहे माझी चूक नाही आहे तथापि मी क्षमा मागतो आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो आज सर्वप्रथम प्रभू श्रीरामांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या नाशिक नगरीला आणि नाशिकच्या जनतेला मी या ठिकाणी प्रणाम करतो नमस्कार करतो आणि प्रभू श्रीरामांचा या ठिकाणी आशीर्वाद देखील घेतो आपल्या सगळ्यांना कल्पना आहे या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज आपण निवडणुकीच्या निमित्ताने एकत्रित आलो आहोत पण मी आपल्याला आठवण करून देतो दोन हजार चौदा ला आमचं सरकार आलं त्यावेळी कुंभमेळ्याची तयारी सुरू होती अनेक कामं बाकी होती अतिशय थोडासा वेळ होता आणि त्याच्या आधीच्या सरकारने महानगरपालिकेला सांगितलं होतं इतके पैसे आम्ही तेव्हाच देऊ जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये आठशे हजार कोटी रुपये टाकाल महानगरपालिकेने सांगितलं पैसे नाहीत मी मुख्यमंत्री झालो गिरीश भाऊ पालकमंत्री झाले आम्ही एका झटक्यात निर्णय केला महापालिकेला पैसे द्यायची आवश्यकता नाही सगळे पैसे राज्य सरकार देईल अडीच तीन हजार कोटी रुपये आपण त्या काळामध्ये दिले आणि या नाशिकचा चेहरा हा पूर्णपणे बदलण्याचं काम या कुंभमेळ्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी आपण केलं आता पुन्हा कुंभमेळा येतोय या कुंभ करता नाशिककरांना मी आश्वस्त करू इच्छितो कुंभमेळा देशातला उत्तम झाला पाहिजे संपूर्ण देशातले साधू संत भाविक करोडो लोक या ठिकाणी येतात म्हणून जेवढा पैसा नाशिकला लागेल तो सगळा पैसा आपलं सरकार या ठिकाणी देईल आणि या नाशिक मध्ये कुंभमेळ्या करता सगळ्या सोयी आपण तयार करू आज खरं म्हणजे आपण पाहू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात या नाशिक मध्ये मागच्या काळात आपण काम केलं मध्यंतरीच्या काळामध्ये अडीच वर्ष या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार होतं माझा सवाल आहे एक काम एक काम महाविकास आघाडीचं या नाशिक शहराकरता केलेलं आपण दाखवून द्या शून्य काम आहे शून्य होणारी काम देखील त्या काळामध्ये स्थगित करण्याचं काम हे महाविकास आघाडीने केलं होतं आज आपण पाहू शकतो नाशिकच्या रिंग रोडचा विकास असेल समृद्धी महामार्गाची कनेक्टिव्हिटी असेल इकडे चेन्नई सुरत मार्ग असेल या सगळ्या मार्गांमुळे नाशिकमध्ये एक इंडस्ट्रियल इकोसिस्टम तयार होते आहे मागच्या अडीच वर्षामध्ये या ठिकाणी अडीच हजार कोटी रुपयाचं महिंद्राचं एक्सपान्शन आपण आणलं पाच हजार कोटीची रिलायन्स लाइफ सायन्सेस ची एक गुंतवणूक आपण या ठिकाणी आणली आणि आता येत्या काळामध्ये मोदीजींच्या आशीर्वादाने एक आय टी पार्क देखील या नाशिक मध्ये आम्ही आणणार आहोत त्या करता सगळ्या प्रकारची तयारी आम्ही केलेली आहे नाशिक मध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आय टीच काम आता का, का होऊ शकेल आय टी पार्क करायचं असेल तर कनेक्टिव्हिटी लागते नाशिकमध्ये एअरपोर्टच सुरू नसायचं जिथे एअरपोर्ट नाही तिथे कधीच आय टी येत नाही आता नाशिकचं एअरपोर्ट देखील आपल्याच सरकारने सुरू केलं आणि देशभरातली कनेक्टिव्हिटी आपण दिली आणि आता महामार्गांची कनेक्टिव्हिटी होते आहे आणि त्यासोबत आपलं जे आय टी हब आहे म्हणजे पुणे या पुणे आणि नाशिकमध्ये हाय स्पीड ट्रेन ही आपण सुरू करतो आहोत त्यामुळे दोन शहराची कनेक्टिव्हिटी झाली की सगळा आय टीचा नाशिक मध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपल्याकडे गुंतवणूक देखील येईल आज खरं म्हणजे आपण बघितलं तीनही आमदारांनी केलेलं काम देवयानी ताईंनी मग अशी सांगितलं कशा प्रकारे महिला रुग्णालय त्यांनी केलं छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम असेल मेळा बस स्टॉप तर या ठिकाणी एअरपोर्ट सारखा तयार झाला जवळजवळ पाचशे कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी वेग कामांकरता हा त्यांनी या ठिकाणी आणला आणि खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघाचं परिवर्तन केलं आमच्या सीमात हिर्यांनी या ठिकाणी पाठपुरावा करून सिडकोच्या ज्या काही जागा होत्या त्या लीज होल्ड होत्या त्या फ्री होल्ड करून घेतल्या आता सिडको मध्ये गरज नाही आता सिडको मध्ये फ्री होल्ड जागा म्हणजे सगळ्यांना त्यांच्या जागेची मालकी या ठिकाणी मिळणार आहे पूर रेषेचे प्रश्न आहेत ते प्रश्न देखील आपण या ठिकाणी सोडवतो आणि वेगवेगळे प्रश्न हे निश्चितपणे सुटतील हा विश्वास मी तुम्हाला देतो आमचे राहुल ढिकले या ठिकाणी आहेत खरं म्हणजे मला समजतच नाही आज रविवार आहे की राहुल वार आहे म्हणजे राहुल गांधीचा नाही मी डॉक्टर राहुल अहेरची सभा करून आलो आता इथे पुन्हा राहुलकरता सभा करतोय आणि मग राहुल राहुलकरता सभा करायला चाललो आहे पण मी सांगतो आमचे जेवढे राहुल आहेत ते निवडून येणार आहेत इतरांचे राहुल जे आहेत ते घरी बसणार आहेत आणि आमच्या राहुल अहेरांनी एक भव्य श्रीरामांची मूर्ती तयार केली अरे या ठिकाणी नाशिक मध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती पाहण्याकरताच गर्दी होते आणि त्यासोबत पाठपुरावा करून वेगवेगळ्या गोष्टी वेग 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 मग मेडिकल कॉलेज असेल किंवा या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे उड्डाण पूल असतील दोन महत्वाचे उडान पूल हे देखील या ठिकाणी मंजूर करण्याचं काम हे आमच्या राहुल दादांच्या माध्यमात झालेलं आहे बंधू भगिनी नो तुम्हाला काम करणारे आमदार या ठिकाणी मिळाले आहेत माझा तुम्हाला सवाल आहे तुम्हाला काम करणारे लोक हवे आहेत ती दंगा घालणारे लोक हव्यात तुम्हाला काम करणारे लोक हव्यात की अंडरवर्ल्ड सोबत पार्टनरशिप करणारे लोक हव्यात तुम्हाला काम करणारे लोक हव्यात की ड्रग माफियाला संरक्षण देणारे लोक हव्यात तुम्हाला काम करणारे लोक हव्यात की दाऊदच्या सोबत डान्स करणारे लोक हव्यात हा सवाल माझा तुम्हाला आहे आणि मग काम करणारे लोक हवे असतील तर भारतीय जनता पार्टी ही काम करणारा पक्ष आहे महायुती ही परिवर्तन करणारी युती आहे आमच्या तिन्ही आमदारांनी या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आपल्या महायुतीने देखील केलेलं काम हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे आज आपण पाहतोय महाराष्ट्रातल्या दीन दलित घोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी मराठा धनगर एकही समाज असा नाही ज्या समाजाकरता आपण काम केलं नाही आपण दलित समाजाकरता बार्टी तयार केली तर मातंग समाजाकरता आरटी तयार केली आज आपण अमृत तयार केलं तर तिकडे महाज्योती तयार केली इकडे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तयार केलं समाजातल्या प्रत्येक स्तरातल्या लोकांकरता आपण केलेलं लो काम हे पथदर्शी आहे या महाराष्ट्रामध्ये आमच्या ओबीसी समाजाकरता या सरकारने अठ्ठेचाळीस जी आर काढले आणि ओबीसीचे या ठिकाणी बावन्न हॉस्टेल सुरू केले आमच्या मराठा समाजाचं हॉस्टेल सगळ्यात मोठ या नाशिकमध्ये आपण सुरू केलं आमच्या धनगर समाजाचं हॉस्टेल आपण या ठिकाणी सुरू केलं आमच्या आमदारांनी केलेलं काम आणि आपल्या सरकारनी केलेलं काम हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे पण बंधू भगिनी आज आपल्याला कल्पना आहे आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्याला एक मंत्र दिला काय मंत्र दिला मोदीजींनी मंत्र दिला की आपल्याला जर भारताला खऱ्या अर्थानं विकसित भारत, अर्थान भारत करायचं असेल तर या भारतामध्ये राहणारी पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजे आमच्या माता भगिनी आमच्या महिला यांना जोपर्यंत सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा केंद्रबिंदू आपण बनवत नाही तोपर्यंत भारतामध्ये परिवर्तन होऊ शकत नाही विकसित भारत होऊ शकत नाही आणि म्हणून मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ लखपती दिदी पर्यंत या ठिकाणी चौदा कार्यक्रम आखले आणि आपल्या महाराष्ट्राच्या सरकारने देखील आपल्याला माहिती आहे या ठिकाणी लेक लाडकी सारखी योजना आणली ज्या योजनेच्या अंतर्गत घरी मुलगी जन्माला आली मुलगी जन्माला आल्याबरोबर पाच हजार रुपये ती पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये ती चौथ्या वर्गात गेली की पाच हजार सात हजार रुपये ती अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये आणि ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये आपण त्या घराला या ठिकाणी देतो आणि एवढंच नाही आपण दुसरी योजना आणली आज उच्च शिक्षणाचा खर्च वाढलेला आहे आज दोन लाख चार लाख पाच लाख फी भरावी लागते आमच्या सामान्य मध्यम वर्गीयांच्या घरामध्ये गरीबाच्या घरामध्ये एक मुलगा असेल एक मुलगी असेल आई बाप विचार करतात आम्ही एकाला शिकवू शकतो मुलाला शिकवतात मुलीला सांगतात बाई आम्ही एकाला शिकवू शकतो तुझं तर लग्नच करायचं आहे तू घरी बैस ती किती हुशार असली तरी तिला शिकवू शकत नाहीत पण आम्ही आता आई बापाला सांगितलं काळजी करू नका मुलीला शिकवायला तुमच्याकडे पैसे नसतील तर मुलीचे मामा मुंबईच्या मंत्रालयात बसले आहेत ते मुलीच्या पैशाचा खर्च करतील आणि आम्ही निर्णय केला मुलींना दोन लाख चार लाख पाच लाख कितीही फी असली तरी मुलींच शिक्षण हे पूर्णपणे मोफत करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आमच्या महिलांना एसटी मध्ये पन्नास टक्के कन्सेशन दिलं आणि त्यासोबत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही देखील आपण आणली बहिणींना महिलाला पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये आपण देतो माझ्या बहिणींना या ठिकाणी मला सांगायचं आहे बहिणी जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत तसे तुमचे काही सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरतायत हे सावत्र भाऊ उबाठावाले राष्ट्रवादी वाले तुतारी वाले पंजेवाले हे सगळे सावत्र भाऊ तुमच्या योजनेच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेले आणि कोर्टामध्ये जाऊन अधिकृत यांचे निवडणूक प्रमुख हे कोर्टात जातात आणि त्या ठिकाणी सांगतात लाडकी बहीण योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे ही योजना बंद करून टाका मी तुम्हाला सांगतो आम्ही त्या ठिकाणी होतो आम्ही बाजू मांडली आणि कोर्टाने सांगितलं ही योजना बंद होणार नाही ही योजना सुरूच राहील भगिनी आता आपण ठरवलंय पुन्हा सरकार आलं की पंधराशे रुपये नाही एकवीसशे रुपये आपल्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी आम्ही देणार आहोत पण एकीकडे महिलांकरता आपण काम करतोय समाजाकरता आपण काम करतोय पण दुसरीकडे हे उबाठावाले हे तुतारी वाले ध्रुवीकरण करतायत वोट जिहाद म्हणतात मी तुम्हाला प्रश्न विचारतो आपण लाडकी बहीण योजना आणली कधी जातीचा धर्माचा भेद केला का लाडक्या बहीण योजनेमध्ये आमच्या मुस्लिम बहिणींना आम्ही कधीतरी म्हंटल का आम्ही तुम्हाला देणार नाही केवळ हिंदू बहिणींना देऊ आम्ही हिंदू बहिणींनाही दिलं मुस्लिम बहिणींनाही दिलं हिंदू मुस्लिम सिख इसाई बौद्ध जैन कोणी तरी देखील आम्ही त्यांना दिलं पण दुर्दैवाने या ठिकाणी अशा प्रकारचे वक्तव्य चालले आहेत हे लोक म्हणतात आता वोट जिहाद करा वोट जिहाद करून यांना पाडा या ठिकाणी एक नोमानी आहेत या नोमानींनी सतरा मागण्यांचं एक डेलिगेशन हे काँग्रेसला तुतारीला उभा दिलं मागण्या इतक्या खतरनाक आहे एकच मागणी त्यातली सांगतो ती मागणी अशी आहे की या महाराष्ट्रामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस जेवढ्या दंगली झाल्या त्या सगळ्या दंगलीमध्ये जेवढे मुसलमान आरोपी आहेत त्यांच्यावरचे खटले वापस घ्या हिंदूंवरचे खटले तसेच ठेवा आणि या करता या उबाठावाल्यांनी वाल्यांनी तुतारी वाल्यांनी आणि काँग्रेसवाल्यांनी त्यांना लेखी दिलाय तुमच्या सतरा मागण्या आम्हाला मान्य आहे आणि हे लेखी घेऊन आता ते सज्जाद नोमानी काय म्हणतात बघा ऐका का रे व्हिडिओ लाव जरा लाव व्हिडिओ लाव नाच

تبدیلی جیسے اپنے ارادوں کی تکمیل کی طرف آگے بڑھے گی اور اگر مہاراش میں ان کو, ان کو شکست ان کو شکست ان کو شکست ہو گئی تو اطلاعات کے مطابق دلی سرکار بھی بہت دن تک نہیں ٹھہر پائے گی دلی سرکار بھی بہت دن تک نہیں ٹھہر پائے گی بہت دن تک نہیں ٹھہر پائے گی تو ہمارا نشانہ صرف مہاراش سرکار نہیں ہے بلکہ مرکزی حکومت ہے اور ملک کا مستقبل ہے مرکزی حکومت ہے اور ملک کا مستقبل ہے اور میں نے کل ایک یوٹیوب چینل کے انٹرویو میں یہ بات بھی کہی کہ یہ کیسا ووٹ جہاد ہے ووٹ جہاد ہے ووٹ جہاد ہے جس کے سپہ سالار ہیں جس کے سپہ سالار ہیں سپہ چلت پوار چلت پوار جس کے عظیم سپاہیوں میں ہیں عظیم سپاہیوں میں ہیں ادھو ٹھاکرے ٹھاکرے راہل گاندھی نانا جی پٹولی ان شاء اللہ اگر آپ کے علاقے میں کوئی ظالم کا ساتھ دے تو اس کا بائک مجھے معلوم ہے لوک سبھا کے الیکشن میں آپ کے کچھ لوگوں نے بی جے پی کا ساتھ دیا تھا ایسے لوگوں کا حکم پانی بند ہونا چاہیے ایسے لوگوں کا سوشل بائکاٹ ہونا چاہیے ऐसे लोगों से दुआ बंद होनी चाहिए। मी तुम्हाला सवाल विचारतो हे संविधानाची दुहाई देणारे यांना माझा प्रश्न आहे या ठिकाणी वोट जिहाद करा आणि बीजेपी ला मत देणाऱ्याला त्या ठिकाणी हुक्का पाणी बंद करा त्याच्यावर सामाजिक बहिष्कार टाका अशा प्रकारे वोट जिहाद करून जर काही लोक या ठिकाणी मत मागणार असतील माझा तुम्हाला सवाल आहे तुम्ही हे चालू देणार आहात का अरे आता हे जर वोट जिहाद करत असतील तर आपल्याला मतांच धर्मयुद्ध हे करावं लागेल ही आता वेळ आलेली आहे आज जागल्या नाहीत तुम्हाला जगू देणार नाही आज वाचला नाही तर तुम्ही वाचू शकणार नाही ही निव निवडणूक या तीन उमेदवाराची नाही आहे तुमच्या अस्तित्वाची निवडणूक आहे आणि म्हणून तुमचं अस्तित्व वाटवायचं असेल तर वीस तारखेला कमळाच नापाक किरादे याच ठिकाणी दफन करून टाका ही तुम्हाला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र